रात्रभर मुंबईमध्ये पावसाची रिपरिप सुरू होती, मात्र सध्या हा पाऊस काहीसा थांबलाय. सध्या मुंबईमधील रस्ते वाहतूक सुद्धा सुरळीत आहे. तसंच लोकलवरती किरकोळ प्रमाण याचा परिणाम झाल्याचं चित्र दिसतंय. मध्य रेल्वेवरची वाहतूक सध्या पंधरा मिनिटं उशिराने सुरू आहे, तर पश्चिम आणि हार्बर मार्गावरच्या ज्या लोकल आहेत त्या पाच ते दहा मिनिटं उशिरानं चालतायत. मुंबईला आज पावसाचा yellow alert देण्यात आलेला आहे, त्यामुळे नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन सुद्धा प्रशासनानं केलेलं आहे.
मुंबईसह महाराष्ट्राला सोमवारी मुसळधार पावसानं झोडपलं. आज सकाळपासून मात्र पावसानं मुंबईत उसंत घेतल्याचं पाहायला मिळत आहे. रात्री उशिरापर्यंत पावसाची रिपरिप ही सुरूच होती, मात्र सकाळपासून ही पावसानं उसंत घेतलेली आहे. मुंबईत सध्या जर वाहतुकीचा विचार केला, मग ती प्रवासी वाहतूक आणि रेल्वे वाहतूक असेल, तर त्यामध्ये प्रवासी वाहतूक जी आहे ती सध्या सुरळीत आहे. central रेल्वेवर मात्र सध्या अर्ध्या तास उशिरानं रेल्वेची व्यवस्था जी प्रवासी वाहतूक आहे ही सुरू आहे. तर दुसरीकडे हार्बर आणि वेस्टर्न मार्गावर मात्र ही वाहतूक जी आहे ती पंधरा ते वीस मिनिटं उशिरानं सध्या सुरू आहे. आज देखील हवामान खात्याच्या वतीनं साडेआठ वाजेपर्यंत रेड अलर्ट दिला होता आणि त्यानंतर आता दिवसभर जो आहे तो yellow alert असणार आहे. त्यामुळं आज घरातून बाहेर पडताना मुंबईकरांना काळजी घ्यावी असे देखील आवाहन मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. काल monsoon चा पहिलाच पाऊस झाला आणि त्यामध्ये मुंबईमध्ये प्रचंड दाणादाण उडाल्याचं पाहायला मिळालं. अनेक ठिकाणी सखल भागांमध्ये, त्यासोबतच ज्या ठिकाणी पाणी कधीही भरत नाही अशा भागांमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाणी भरल्याचं चित्र होतं आणि त्यामुळं महानगरपालिकेच्या कुठेतरी कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्याचं देखील पाहायला मिळालं. अनेक ठिकाणी जी पंपांची व्यवस्था असते ती व्यवस्था नव्हती आणि त्यामुळेच कुठेतरी पाणी साचलं असं देखील काही लोकांचं म्हणणं आहे. आज मात्र परिस्थिती वेगळी आहे. अनेक ठिकाणचं जे पाणी आहे ते पूर्णपणे ओसरलेलं आहे आणि महानगरपालिका आजही